ती विवाहित होती, स्थिर संसार, नवरा कामावर आणि एक मुलगा. पण तरीही तिच्या आयुष्यात कोणी दुसराच आला आणि त्यात केवळ प्रेम नव्हतं, होती ती वासना आणि तिचा शेवट भयानक होता. ही गोष्ट आहे नेहा देशमुख, वय 32 आणि आदित्य चव्हाण, वय 24 यांची. दोघं एकाच कंपनीत काम करत होते. नेहा, अनुभवी आणि शांत स्वभावाची महिला, जी घरी आई, सासू आणि पतीसह राहायची. आणि आदित्य एक तरुण, हसरा चेहरा, जो नुकताच नोकरीला लागला होता. कधी चहाच्या ब्रेकला तर कधी ऑफिसमधील गप्पांमध्ये आदित्य आणि नेहा एकमेकांच्या जवळ येऊ लागले. सुरुवातीला गोड गप्पा, नंतर फोनवर चॅट आणि मग एक दिवस नेहानेच आदित्यला विचारलं, आपण बाहेर भेटू का? आदित्य अचंबित. पण पुढच्याच आठवड्यात 8 मार्च रोजी दोघांनी एकत्र लॉजवर जाण्याचा निर्णय घेतला. तो शनिवार होता. दोन प्रेमी, एक विवाहित महिला आणि एक तरुण मुलगा, जे जगाच्या नजरा चुकवून शरीरसुखाच्या शोधात लॉजवर पोहोचले. श्रावणी लॉज, घाटी हॉस्पिटल रस्ता, हे ठिकाण त्यांच्या प्रेमाचा साक्षीदार ठरलं. सकाळी 8 वाजता नेहा घराबाहेर पडली. ऑफिसमध्ये आहे असं सांगून ती आदित्यला भेटायला गेली. दुपारी 12 वाजता ते लॉजवर पोहोचले. रूममध्ये शिरल्यावर त्यांच्या शरीराने एकमेकांना ओळखायला सुरुवात केली. नेहाच्या कबुलीनुसार, आमच्यात 1.5 तासात 4 वेळा शारीरिक संबंध झाले. पण नंतर जे घडलं त्यानं फक्त नेहा नव्हे तर संपूर्ण शहर हादरलं. आदित्यला चक्कर आली. तो जमिनीवर कोसळला. डोकं आपटत होता, त्याला समजेनासं झालं आणि काही क्षणात तो बेशुद्ध पडला. नेहा घाबरली. जर याला काही झालं तर माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होईल या भीतीने तिने मदतीऐवजी थेट लॉजवरून पळ काढला. ती त्याला मरताना सोडून गेली. सायंकाळी 6 वाजता लॉजचा कर्मचाऱ्याने रूम साफ करताना आदित्यला जमिनीवर पडलेलं पाहिलं. मालकाला बोलावलं आणि मग पोलीस आले. आदित्यला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण तो आधीच मृत झाला होता. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार त्याच्या मेंदूमधील एक रक्तवाहिनी फुटली होती. 3 वेळच्या संबंधानंतर त्याच्या शरीरावर अतिरिक्त ताण आला होता आणि त्या शेवटच्या क्षणांनी त्याचा श्वास कायमचा थांबवला. पोलिसांनी लॉजवर जमा झालेल्या कागदपत्रांतून नेहाचं नाव आणि आधार कार्ड शोधलं. पत्ता मिळाला आणि पोलीस थेट तिच्या घरी गेले. तिला अटक करण्यात आली. तिने कबूल केलं की, मला वाटलं होतं आदित्य फक्त बेशुद्ध आहे, मला घाबरून काही सुचलं नाही. नेहाचं प्रेम खरं होतं का, की ही होती केवळ वासनेची कहाणी? एका तरुणाचा मृत्यू आणि एका महिलेचं गिल्ट. हा गुन्हा होता की अपघात? तुमचं मत काय? कृपया कमेंटमध्ये नक्की कळवा.